आधी नगर येत त्याच्यानंतर तुम्ही लोकांनी माझ्या हातात सत्ता दिली मी देशाचा शेती मंत्री झालो आणि त्यावेळेला शेतकऱ्यांच्या कर्जाचा प्रश्न होता त्याचा सुटका करण्याच्यासाठी सत्तर हजार कृषीचा कर्ज लाभ करून टाकले जे सरकार करू शकत नाही त्यांना सत्तर असण्याचा अधिकार नाही हा निकाल तो याच्या निवडणुकीवर घेतला पाहिजे संख्येनं भर सकाळी आजचा दिवस हे कोणती लग्नाची तीच आहे तरी तुम्ही सगळ्यांनी हा निकाल घेतला दिसत की आधी लग्न तोंडा आणि त्याच्यानंतर आहे आणि बंद घरी येईल વિધાનસભે નિવડણુકીમિત આજ આપણિક ઉપસ્થિત આવું સહન આઠ મહ લોકસભે તમચન કેલ ધીમો વાદળ નદી પાઠવસભે નિવડણુકીને ઉભો आणि त्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही मोठ्या मतांवर दिलेलं पाठवलं केंद्राची जबाबदारी मिळवली आणि जे काही करता येईल ते देशासाठी करण्याचा प्रयत्न केला तर तालुका याला महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक महत्वाचा हिस्सा आहे आठवत आहे सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि त्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व हे दोन तालुक्यात होत एक करणारा तालुका नामदेव दत्ताम यांच्या नेतृत्वाखाली आणि दुसरा माळशीरा तालुका स्वर्गीय शंकररावजी मोहिजे पाटील यांच्या नेतृत्वात अनेक वर्ष या जिल्ह्याचा कारभार या उभ्या त्यांनी केला सामान्य लोकांना संघटित केलं आणि त्यावेळेस देशाचे राज्याचे नेते कायदा स्वतः चव्हाण यांच्या भातीची आमदेशासाठी उभी केली मला आठवत आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये कैलास श्री यशवंतराव चव्हाणांच्या प्रकारने असलेल्या व्यक्ती याची जर आपण नोंद केली तर नावदेव जगतावच्या नावाच्यावरती कधी होळी होत नव्हती आणि नेतृत्व स्वीकारलं तर ते त्याला साथ द्यायची त्याच्यात करायची नाही ही भूमिका करुक्याने नेहमी घेतलेली होती आणि त्यामुळे इथं कधी यायचं झालं तेव्हा नामदेवांची आठवण फैलंदा होते की ज्यांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केलं जिल्हा परिषद अध्यक्ष आलं आणि इथं प्रगतीच्यासाठी अखंड भावना त्यासाठी केली आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे तो वारसाचा वरच्यासाठी जयचं असतील त्यांचे सहकारी असतील त्यांनी ती भूमिका आजपर्यंत जतन करून ठेवलेली आहे त्याच्याबद्दल त्यांना आणि अंतर त्यांना हसून या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो नियोजक विधानसभेची आली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याच्या आधी महाराष्ट्राची स्थिती चांगली नव्हती पण लोकसभेची निवडणूक आल्याच्या नंतर आम्ही विविध पक्षाच्या नेत्यांना एकत्र केलं आणि त्याला सामोर जायचा निकाल घेतला महाराष्ट्रामध्ये एकंदर अठ्ठेचाळीस खासदारांच्या जागा होत्या आम्ही विरोधकांची एकी किल्ली निवडणुकीला सामोर गेलो अठ्ठेचाळीस पैकी तुम्ही लोकांनी एकतीस जागा आम्हाला लोकांच्या फाजरात दिल्या आणि एक मोठा विजय देशाच्या हजारांच्या निवडणुकीमध्ये करण्याच्या संबंधीचा इतिहास तुम्ही लोकांनी घडवला होता दिल्लीमध्ये बहुमत आम्हाला मिळणार नाही आमची इच्छा होती की महमत पण ठीक आहे नाही मिळालं तरी या राज्यातनं एक तीस खासदार हे जे तुम्ही निवडून दिले त्या तीस खासदारांच्या सक्तीनं आम्ही महाराष्ट्रातल्या अनेक प्रशासकी सोडवण करण्याच्यासाठी तुम्ही या खासदारांच्या सक्तीचा आम्ही आज त्या ठिकाणी उपाय करतो अनेक गोष्टी सांगता येतील शेतीवादाचा किमतीचा प्रश्न उसाच्या किमतीचा प्रश्न बंद भरलेल्या कारखान्यांचा प्रश्न नव्या फिरतीच्या तरुणांना हाताला काल मिळण्याचा प्रश्न महिलांचा सन्मान राखण्याचा प्रश्न समाजातले अनेक संख्या आहेत त्यांच्या हिताची जखरूक करण्याचा प्रश्न अनेक प्रश्नास महाराष्ट्राच्या समोर आहेत आणि देशाच्या खासदार आहेत ते मानण्याच्यासाठी तुम्ही जे सगळे खासदार निवडून देशील देशी असतील आजूबाजूच्या राज्याचे खासदार असतील यांची सामूहिक शक्ती ती आम्हाला उभे भरते आणि त्याचं शौर टक्के तुम्हा लोकांचं आहे त्या निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांनी साथ दिली आज काय आहे महिलांचा विचारता आज ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी सांगितलं की आम्ही महिलांची प्रश्न सोडवतो चांगली गोष्ट आहे महिलांची प्रशासना सोडवण्याच्या संबंधीची भूमिका ही मोदी साहेबांनी घेतली त्यांच्या सरकारने घेतली महाराष्ट्र सरकारने जाहीर केलं की आम्ही महिलांना दर महिला पंधराशे रुपये देणार आणि एक बाजी नावाची ना योजना करणार म्हणजे गणतीची गोष्ट आहे पंधराशे महिलांना देणार एका बाजीनं आज महाराष्ट्रात महिलांची अवस्था काय हल्ली युती सरकार आहे या युती सरकारच्या काळामध्ये महिलांच्या वरच्या अत्याचाराची संख्या ही प्रचंड वाढली गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये किती अत्याचार झाला याची आकडेवारी आम्ही सरकारकडनं मागितले आणि ती आकडेवारी काय सांगते दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी एवढ्या महिलांचा अत्याचार करण्यात आले याचा अर्थ जर तासाला पाच तक्रारी महिलांच्या अत्याचाराच्या या महाराष्ट्रामध्ये नोंदा दुसरी एक गोष्ट आहे महाराष्ट्रात आणखी एक चिंतेची गोष्ट आहे मुलगी महिला ह्या वेफात चालणार आज त्याची माहिती घेतली महाराष्ट्राचा नंबर आज लेभरचा होण्याच्या मध्ये सौन देशात तिसरा आहे राज्यातील लेभरचा मुली आणि महिला यांच्या आकडेवारी आम्ही संतान त्यांना वाढीतील आश्चर्याचा धक्का होते की आज मी महाराष्ट्राच्या महिला आणि मुली ज्या लहात आहेत त्यांचा आकडा चौसष्ट हजार आहे आता चौसष्ट हजार घराचा लेखी वही तुझे घराचे हातचा नाही तुझी हलवा केली हे माहिती नाही लई येऊ शकत नाही एका बाजूने ना अत्याचार आणि दुसऱ्या बाजूने हा लिहाचा वयाचं संकट याचा अर्थ एकच आहे की स्त्रियांचं संरक्षण करण्याच्यासाठी आज ज्यांच्या हातामध्ये राज्य आहे त्यांच्याकडून हा प्रश्न सोडवला जात नाही आमच्या बहिणींचं आमच्या मुलींचं रक्षण जे सरकार करू शकत नाही त्यांना सत्तेवर असण्याचा अधिकार नाही हा निकाल पुण्याच्या निवडणुकीवर घेतला पाहिजे <laughs> आज या ठिकाणी मी येत असताना बघत होतो मोठ्या संख्येनं या सगळेला जाण्याच्यासाठी तरुणांची यादी होती अनेक तरुण त्या ठिकाणी एक होतो या समेशासाठी या तरुणांना बघितल्याच्या नंतर एका बाजूला आनंद होतो ती उद्या राज्याची शक्ती आहे आणि ही शक्ती आपण राज्याच्या हिताच्यासाठी वापरू शकलो तर राज्याचा चेहरा उद्याची ताकद या तरुणांच्या वेळे व दुसऱ्या बाजूला मला चिंता अशी वाटते की आमच्याकडे तरुण आहेत शाळा काढल्या कॉलेजेस काढली या शहरामध्ये यशवंतराव हो चव्हाणांच्या नावानं महाविद्यालय चालू आहे शिती विद्यार्थी शिकतात सगळ्या महाराष्ट्रात सुविधा दिल्या आहेत आणि त्याचा फिरणा आज मुलांची शिक्षित मुलांची संख्या ही महाराष्ट्रात वाढलेली आहे त्याचा आनंद आहे त्याच्याबद्दल दुःख व्हायचं कारण नाही पण शेवटी एवढ्या मोठ्या भावना मुळ शिकली त्यांची अपेक्षा एक असते काम करायचा अधिकार द्या नोकरी द्या महाराष्ट्राच्या कानाकोर देशाच्या कानाक अर्ज घेऊन ही धुळी हिंसे पण त्यांना काम करण्याचा अधिकार किंवा नोकरीचा अधिकार हा मिळत नाही आणि त्याचा परिणाम आज बेकाजी वाजे आज आमची आकडे माहिती अशी आहे की राज्यामध्ये उद्योग उद्योग विभाग आणि रोजगार विभाग हे दोन विभाग आहेत सरकारचे आणि या दोन विभागाकडे लासष्ट लाख तरुणांनी साठी नोंद केलेली आहे साठ लाष्ठ लाख मुलांना या राज्यात नोकरी मिळू शकत नाही कशासाठी राज्य चालवायचं जे राज्य करते आहेत त्यांची जबाब झाली या संबंधी काही ना काही ते करायचं पण या तरुणांच्याकडं जुंकून बघायची तयारी आजच्या राज्यकर्त्यांची नाही आणि त्यावर तरुणांच्या मध्ये एक फक्त निराशा हे होते आणि निराश झालेल्या तरुणांनी ही शेवटी देशाच्या दृष्टीनं चिंताजनक स्थिती तयार करते आणि त्यामुळं जो तुमच्या हाताला काम देऊ शकत नाही त्या लोकांच्या हाताचा सत्ता द्यायची नाही उद्या या तळधीला ताण द्यायचा अधिकार हा दिला पाहिजे आणि त्यासाठी पावलं टाकली पाहिजे मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित सहा एअर बॅग आणि सहा रंगात मारुतीच्या नवीन स्विफ्ट चा प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून एलईडी रिअर लॅम्प्स यूएसबी एस बी चार्जर सह रिअर एसी वेंट वायरलेस मोबाईल चार्जिंग नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत फ्री टेस्ट ड्राईव्ह साठी आजच भेट द्या चव्हाण मोटर्स होटगी रोड सोलापूर शेतकरी वाढ आज काही चित्र दिसत आज चित्र असं दिसत की शेतकऱ्यांच्या मध्ये आत्महत्या वाढल्या किती आमदार यांनी माहिती घ्यायचा प्रयत्न केला आज गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये वीस हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या जीव दिला जीव देणं काही साधी असत घर उद्वस्त होत अनेक संख्याच्या घरी येतात हे असताना सुद्धा शेतकरी जीव देतो कशामुळे खोलामध्ये गेल्यानंतर कस यस्थ दिल्या एखादी जीव दिला शेतकरी कुटुंबात होता मी चौकशी करायला नुद्ध व्यवस्थाला गेलो ज्याच्या घरात जीव दिला होता त्याच्या घरची चौकशी केली त्याची वायक होती एक मुलगा होता एक मुलगी होती मुलगीचं लग्न ठरलं होतं मुलगा शिकत होता त्या माऊलीला मी विचारलं की तुझ्या मालकांनी जीव घे रुका दिला रडत त्यावेळे तिने सांगितलं की आमच्या भागामध्ये दोनच पिक आहेत एक काफूस आणि दुसरं सोया होईल काफूस आणि सोयाबीनसाठी माझ्या लोकांनी सारख्याच क्षेत्र वाजवलं कायद त्यासाठी लीज लढायला आणलं खच औषध आणली त्यासाठी बँकेचं कर्ज काढलं आणि सोन्यासारखं स्वीकारलं अतिवृष्टी झाली सगळं फीक व्यस्त झालं फीक नसत झालं दोसक्याचं कर्ज जात तसं राहिलं दुसऱ्या वर्षी लोकांनी लँड पैसे देत नव्हती कारण तो थग राखी झाला सोसायटी पैसे देत नसे त्याचं कारण थग राखी त्यांनी काय करावं तो खाजगी सावकारा कर्ज गेला आणि सावकाराकडनं कर्ज घेतलं पुन्हा सहाय करायचं आणि परिणाम काय झाला सोन्यासारखं स्वीकारलं आणि कफाशिवाय ラレナワセロクファツォ、ソロクファザ、サガフィクスアサダイ。テセヨザジホト、サウカラサカネゲトでジョーズアをサダイ。ゾウンカズ、カイラシアファセン、サウクワケダムンカイラシアン、ワンジョー軍隊のカイラシサカネ、アニアセジヨサギ、エギシサウカラには、サカララ माझे पैसे घरातली वांडी कोणी वाढ काढली त्या ते सहन लागले मुलीचे लग्न ठरले आणि त्यांच्यासमोर घरातली वांडी वाढ काढणे आमच्या सन्मानाच्या दृष्टीने अतिशय वाईट दिवस आहे तेव्हा सहन झालं नाही दुसऱ्या दिवशी बाजारात जेव्हा इंजिनची वाटली घेतली त्याचा घट खाला आणि जी जीव देऊन टाकला शेतकरी जीव असा देतो काहीतरी करणार नाही त्याची शेती उज्वस व्हायला लागली त्यामुळं त्याच्या डोक्याचा कर्ज फेडण्याची ताकद झाली नाही त्यामुळे नाईराजाने या सरकारला जाण्याची भूमिका आज शेतकरी करायला लागले आणि ज्या राज्यामध्ये दोन वर्षामध्ये वीस हजार लोक शेतकरी अस्वच्छता खर्चात याचा अर्थ राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या फसताकडे हवं तसं लक्ष दिलं नाही हाच त्याचा निष्कर्ष आहे आणि आसपासच्या शेतकऱ्यांची थांबवायची असते महिलांची अत्याचार थांबायची असते तरुणांच्या हाताला ताऊन द्यायचं असेल तर राज्याच्या कामाच्या पद्धतीमध्ये बदल केला पाहिजे तो सवल कसा उद्या त्याला मी विचार केला मग त्याचा अधिकार मिळेल आणि तो अधिकार नंतर त्या अधिकारानुसार तुम्ही केंद्रात आणि जी असेल ती आज हा शेतकरी असेल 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 यांच्या भारताची सोडव करण्याची ताकद नारा विकास आघाडी या संघटनेचा कड आहे आणि या संघटनेच्या वतीनं या उसळ्या संघामध्ये आम्ही सगळ्यांनी नाराज भासांची उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे त्यांच्या उमेदवारीच्या समोर त्यांच्या निन्ह आहे तुचारी फोडा शेतकरी त्याच्यासमोरचं वचन द्यावा लहान द्या तुम्ही राज्यास महाराष्ट्र आम्हा लोकांच्या हातावर दिली आहे तर मी तुम्हाला खात्री देतो की या प्रश्नाच्या सोडवणूक करण्याच्या साठी आम्ही लोकसत्तेचा वापर करू उद्योज सत्ता हातात घेतली नाही अनेक वेळा तुम्ही लोकांनी माझ्या हातात सत्ता दिली मी देशाचा शेती मंत्री झालो आणि त्यावेळेला शेतकऱ्यांच्या कर्जाचा प्रश्न होता त्याचं करण्याच्यासाठी सत्तर हजार कृषी कर्ज लाभ करून टाकले आणि इतरच नाही नंतरच्या काळामध्ये कर्जाला कर्जाला व्याजाचा दर बारा टक्के होता तो सहा टक्क्यावर आणला तो तीन टक्क्यावर आणला आणि जिथे जिल्ह्या बँका चालू आहेत त्या बँकांना सांगून काही जिल्ह्यात तो शून्य टक्क्यावर सुद्धा आणला कदाचित दृष्टी असते लोकांचं सहकार्य असं संकटातून वाढ करणारा मार्ग निघू शकतो आज ज्यांचे आता सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील त्यांचे सहकारी असतील त्यांना कमी किंमत शेतकऱ्याची नाही त्यांना शेतकऱ्याच्या भासण्याची जाण नाही फक्त टिकाची भरली करणं एवढंच काम करणाऱ्या लोकांना तुमच्या खर्चाच्या सोडवणुकीची असता नाही ज्यांना तुमच्या असता नाही त्यांच्या उदय आम्हालाही असता नाही आम्ही तुम्हाला द्यायला उभं करणार नाही मसाचा जोगा तुला देणार नाही हा निकाल तुम्हाला घ्यावा लागेल अनेक गोष्टी सांगता येतील स्थानिक गोष्ट आहेत बंद भरले कारखाने ते प्रश्न आहे येईल लय वगैरेच पाणी सोडणं आणि सीना नदीवर झोभावणं ठीक आमच्या आधी आज इथले जे आमदार आहेत आमदार आहेत त्यांना अनेक वर्ष लोकांनी मदत लोकांचा प्रश्न शोधू असा प्रामाणिक राहू असं सांगितलं गेलं आज करत या लोकांनी शब्द त्यांनी दिला होता सोडण्याच्या संबंधी शब्द दिला होता आणि लोक कोणाला सांगतात की हा शब्द खुला केलाय अरे लोकांच्या जातो लोकांना शब्द देतो त्याची किंमत केली जात नाही त्यांनी मत मारायचा अधिकार गमावलेला आहे त्यांना आम्ही वाचा घेतला आणि हे सांगावं लागणार ठीक आहे तुम्ही तुमची कारखानदारी वाजवली वाजे काही ठरणार नाही मी तर ज्या काळात या दिव्याचा समृद्ध वंचित होतो त्यावेळेस त्याखावत जास्तीत जास्त पैसे मग भवनदा सांगतील किंवा सरकारी सांगतील त्यांना मी दिलं हा महाराष्ट्राच्या रेकॉर्डमधला हिस्सा कुठलेही काम घेऊन आला तर माझी मान्यता असायची आणि त्याचा हेतू हा होता की तुम्हाला सगळ्यांच्या हिताची प्रामाणिक फळांचे करतात अशी एक समज माझ्यासारख्याचा होता पण नंतरच्या काळामध्ये लक्षात आलं की हे जे काही करतात ते शेतकऱ्यांच्यासाठी नाही गावच्या लोकांच्यासाठी नाही मग तो कलवाळा असेल तो वाडा असेल तिथे जनतेच्यासाठी नाही जे काही करायचं तर वहिल्यांदा असंही स्वतःचा स्वार्थ याशिवाय दुसऱ्या गोष्टीकडून लक्ष दिलेलं आहे आणि जो स्वतःचा स्वार्थाचा विचार करतो त्यांना आपल्याला येत्यां तिथे सहकार्य करण्याची आवश्यकता नाही आणि त्यासाठी आतापर्यंत कौतुक झाले ते खूप झाले आता या नियोजिकेमध्ये खरं चित्र त्यांचं आणि तुम्ही सत्याच्या संदर्भात काय करू शकता या भागाचा निर्धार निर्णय हा उद्याच्या वीस तारखेच्या मतदानामध्ये तुम्ही लोकांनी केला पाहिजे हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो अनेक छोटे उत्तर असते आज विजेचा प्रश्न याचा मार्ग काढावा लागेल एकत्र बसावं लागेल नारायण अहवालातून निवडून द्या उद्याच्या निवडणुकी वयाचे आल्याच्या नारायण आव्हाला ना घेतो धैर्यसीन वैत्यांना घेतो बाकीचे महाविकास आघाडीचे जे पुढे आमदार निवडून येतील त्यांना बरोबर घेतो मी स्वतः त्यांच्यावर बसतो अधिकाऱ्यांना बरोबर

उपलब्ध नव्या सेल्टॉस ची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा पत्ता सेलिब्रेट किया शोरूम सोलापूर पुणे महामार्गावर कोंडी सोलापूर संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी